लक्ष्मण डुंबरे यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस संपलेला आहे. ग्रामपंचायत प्रशासन आणि गावातले राजकीय व्यक्ती बाकीचे यांच्यातून साधक बाधक चर्चा सुरू आहेत, परंतु कुणीही प्रत्यक्ष आजपर्यंत लक्ष्मण डुंबरे यांना 3 दिवसामध्ये प्रत्यक्ष चर्चेसाठी कुणी आलेलं नाही. ही या बाबतीतली सर्वात खेदजनक बाब आहे. जी काही चर्चा करायची ती त्यांच्याशी करायला पाहिजे, त्याच्यावर काय पर्याय आणि मार्ग निघेल आणि ह्या सगळ्यातून ह्या माणसाला न्याय कसा मिळेल याकडे प्रशासनाने त्वरित लक्ष द्यावं, या प्रकारची मागणी आज सर्वसामान्य ग्रामस्थांमधून होत आहे. राहिला प्रश्न त्यांना होणाऱ्या त्या मच्छी विक्रेत्यांच्या ह्याच्यापासून होणाऱ्या आरोग्याची तक्रारी, दुर्गंधी या सगळ्या, तर ग्रामपंचायतने कुठल्या वर्गाला कुठे व्यवसाय करायचा ही जबाबदारी मला तरी वाटतं माझ्या माहितीप्रमाणे ग्रामपंचायतची नाही आहे. उद्या मी शेतकरी आहे, मी शेतीमाल कुठे विकायचा, मी कुठे धंदा करायचा, काय करायचं याची सर्वस्वी जबाबदारी माझी आहे. आज गावामध्ये आपल्या न्हावी समाज आहे, सर्वजण व्यवसाय करतायत, ते कुठेही त्यांच्या त्यांच्या पद्धतीने जागेवर करतायत. मुस्लिम समाजाची चिकन मटनची दुकानं आहेत, ते त्यांच्या पद्धतीने गाळे भाड्याने घेत आहेत, कोण त्यांच्या घरासमोर व्यवसाय करत आहे, त्याच्या त्यांनी ती स्वच्छता राखतायत, त्यांच्याबद्दल आज गावामध्ये कुठे तक्रार नाही. त्याचप्रमाणे हे सगळे मच्छी विक्रेते आमचे बांधव आजपर्यंत भोईगल्ली या ठिकाणी व्यवसाय करत होते, सर्व व्यवस्थित सुरू होतं. पण ज्या एखाद्या ह्याच्या रस्त्यावर हे दुर्गंधी पसरते, त्याच्यापासून नागरिकांना त्रास होतोय, त्याची तक्रारी येत आहे, त्याच्यावर प्रशासनाने पण कारवाई केली पाहिजे आणि आमच्या त्या बंधूंनी सुद्धा सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे का आपल्या ह्याच्यामुळे समोरच्या माणसांचं मानसिक, शारीरिक, आर्थिक किती नुकसान होत आहे त्या जागेवर, याचा सुद्धा त्यांनी विचार केला पाहिजे. आणि याच्यातून त्या सर्व आमच्या मच्छी विक्रेते बांधवांनी पुढे येऊन सामंजस्याने, आपुलकीने हा प्रश्न सोडवण्यासाठी मदत केली पाहिजे, अशी त्यांना मी याच्या माध्यमातून विनंती करतो.